तेव्हा पहिल्याच दिवशी दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलं घेवारेला इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या. त्या दिवसावर आता काही केलेलं नाही. भर दुपारी बघा काय चालू आहे. ही बघा कॅश. काय तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या हे बघा गट्टे केवढे ठेवलेत. हे आराम काय याच्यात बापरे, हे बघा. हो जाधव बघा इथे इथे इथून या ना, इथून अजून सोपं पडेल. आज ऐसा हे बघा सगळं ब्राईट. हे सगळं न माहिती कळत आहे, माहिती नसताना सगळं होत आहे. तर हे काढून घ्या, मलाच पाहिजे, मी डीजीला देतो डायरेक्ट. अजून कुठे आहे का जाधवजी? कुठून कुठून निघतायत बघा, कुठून कुठून निघतायत. कुठं बोलताय तुम्ही आता?
हां, संतोष शंकर राठोड. वय सांगा. हां, राहणार कुठे? गाव कुठलं आहे? कन्नड. मोबाईल नंबर सांगा. हां, सत्याऐंशी चव्वेचाळीस. तुमचं सांग, तुमचं नाव सांगा. हां,
रोजचे
तुषार यशवंत बीबी, राहणार कुठेवाडी. हां, मोबाईल नंबर सांगा. हां, दोन छप्पन बासष्ट.
आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली.
पूर्ण बाजारपेठाचं पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहे, कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या पी आयला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता, मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे चार वाजलेत. अरे काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गाचे. आल्या आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला, कशाला चाललंय? मी तुम्हाला समोरून नाव दिलेलं तरी काय केलेलं नाही आहे.